हाय, नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? पाऊस पाणी काय म्हणतो भाऊ बहिणींना? आमच्याकडे तर काय नाही पाऊस बरं का. दोन दिवस कामावरून आली. आज जरा लवकर सुट्टी केली होती बरं का मी कामावरनं, पावणे सहा सहा वाजता, म्हणजे नाही पावणे सहा सहा वाजता नाही, कारण की मी सरकारी दवाखान्यात गेले होते तर साडेपाचला दवाखाना बंद होतो, तर साधारणपणे मी सव्वा पाचला असं काहीतरी सुट्टी केली होती. दवाखान्यात गेली, सरकारी दवाखान्यात भाऊ बहिणींनो. तर कशासाठी गेली ही पण सांगते तुम्हाला मी कशासाठी गेली ते दवाखान्यात. विषय असा कसा आहे माहिती आहे का, विषय सांगावा लागतो. काय माझ्या बहिणींचं जी म्हणणं असतं, जी प्रश्न असतात ना, ते प्रश्नाची उत्तरं देता देता बऱ्याच प्रश्नाची उत्तरं द्यावी लागतात. बरीच उत्तरं तुम्हाला येतात, तर ते उत्तरं द्यावीच लागतात. तर मला एका ताईची कमेंट आली होती माझ्या कालच्या व्हिडिओवर की ताई बाळाचं काहीतरी बघा, बाळाचं कधी बघणार आहे तुम्ही, असं त्या ताईंचं मला म्हणणं आहे. मुलांसाठी प्रयत्न करा, बाळासाठी प्रयत्न करा, असं त्या ताईंचं म्हणणं आहे. तर त्या ताईंचं मला राग नाही आलेला, खरंच राग नाही आला. कसं माहिती आहे का, कुणी चांगलं सांगतं कुणी वाईट सांगतं, पण त्यांनी चांगलंच सांगितलं. पण जे माझं काय प्रॉब्लेम आहेत नाही पण मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, असं नाही की मी बाळासाठी कुठल्याच गोष्टीचा प्रयत्न केलेला नाही. तर माझ्या लग्नाला चांगलं तुम्हाला सांगते सहा सात वर्ष झालं मी प्रयत्न केलेला आहे, दवाखाना केलेला आहे, आयुर्वेदिक केलेलं आहे, परत तुम्हाला सांगते देवदेवऋषी तर केलेलंच आहे, तर त्याचा तर काही विषयच नाही. की गावाकडं म्हण असते की बाय माऊलायांचं असल, तिला माऊलायांचं असल, सात जणी बहिणींचं असल. कारण की कसं असतं, लहानपणी आपण वड्याला ह्याला त्याला जात असतो, नदीला, नदी तर नाही आमच्याकडं पण वडाही आहे. ज्यावेळेस आपण लहान असतो त्यावेळेस प्रत्येक प्रत्येक गावाकडे असं वडं असतं, तर नदी असतात, तळं असतात, ह्या ठिकाणी आपण जातो तर सात जणी बहिणी म्हणजे माऊलाया ही पाण्याच्या ठिकाणीच असतात. तर प्रत्येक लेकमातेला आपल्या माहेरच्या माऊलाया ज्या टायमाला तुम्हाला सांगते असं बाळासाठी आडवं येतं ना, तर बऱ्याच मुलींना असं माऊलायांचं निघतं. तर ती पण बघितलेलं आहे, ती पण आपण केलेलं आहे, बऱ्याचदाच केलेलं आहे माऊलायांचं मी. आणि जसं माझं यूट्यूबचं चॅनल ओपन केलं आहे तर व्हिडिओच्या माध्यमामधून तुम्हाला बऱ्याच वेळा असं बघायला पण भेटलेलं असेल. ज्या टायमाला मी माऊलायांचं करायला गेले त्या टायमाला मी असं व्हिडिओ पण काढून टाकले होते की माहेरला मी कुठल्या कारणासाठी गेलेले होती आणि कशासाठी गेलेले होती, हे पण तुम्हाला व्हिडिओ टाकला होता भाऊ बहिणींनो. मी माझ्या फाईलसुद्धा तुम्हाला दाखवलेल्या आहेत.
मी असं कुठलाच दवाखाना नाही की साधारणपणे चार ते पाच दवाखाने मी केलेले आहेत बाळासाठी. पण आपल्याला रिझल्ट असा नाही की रिझल्ट आलाच नसता, आपल्याला आला असता, पॉझिटिव्ह रिपोर्ट आला असता, रिझल्ट पण आला असता, बाळ पण झालं असतं. पण ह्याचे बरेच प्रॉब्लेम होते भाऊ बहिणींना. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पैसा. पैसा बोलताय, पैसा आहे तर सगळं आहे, नाही तर ह्या दुनियात कुणी कुणाचं नाही. जेवढी माझी कॅपॅसिटी होती, जेवढं मी घालवू शकत होती एवढं मी घालवून बसलेले भाऊ बहिणी दवाखान्याला पैसे. आता मी कामाला जाते. आता एक दोन दोन वर्षापासून तुम्हाला सांगते सोशल मीडिया आहे, एक व्हिडिओच्या माध्यमामधून दोन महिन्याला महिना, तीन महिन्याला महिना मला यूट्यूबचं पेमेंट येत असतं. पण ह्याच्या अगोदर मी ज्यावेळेस इथं होते त्यावेळेस मी रान कामाला जायची, माझं मशीनचं बी काम चांगलं चालायचं. हे असे पैसे जमा करून तुम्हाला सांगते भरपूर असं दवाखाना केलेला आहे. तर तुम्हाला ना नवऱ्याचं मी तुम्हाला सांगते, आता कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक बाईच्या पाठीमागं आहे ना एक नवऱ्याचा हात असतो, नवऱ्याचा सपोर्ट असतो. पण माझं तसं काहीच नाही. मी प्रत्येक वेळोवेळ तुम्हाला सांगत आलेले आहे. मला नवऱ्याचं आता कसं आहे माहिती आहे का, खरं सांगायला गेलं तर हो आता व्हिडिओ तर माझं सगळं बघत असतात, कुणाला राग यायचा असेल तर येऊ द्या, पण मी खरी परिस्थिती तुम्हाला सांगते भाऊ बहिणीने. माझं कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक लेक मातीचं म्हणजे सांगायला गेलं तर जिजं ज्या मुलीचं चांगलं नसतं तर ती मुलगी कसं होतं माहेरला जाऊन राहते. माहेरला पण आपली कड जात नसते, माहेरला कड जात नाही. आईच्या दारात जिंदगीभर नाही राहू शकत आपण. राग वैताग पास हा भलं मी पण वर्षभर काढलेले आहेत, पण ती वर्ष मी कसं काढलं कसं नाही काढलं ही माझ्या जीवाला माहिती आहे. मी कुठल्या कुठल्या परिस्थितीतून गेलेली आहे ही मला माहिती आहे. त्यामुळे सारखं सारखं मी सांगू शकत नाही ह्या गोष्टी बरं का, मी शॉर्टकटनं तुम्हाला सांगते. तर प्रत्येक मुलगी आहे ना, ज्या मुलीचं नशीबच असतं असं बऱ्याच नसतं पण असतं, असे माझ्यासारखे भरपूर आहेत बरं का मुली, लय प्रॉब्लेम असतात पण तरी पण आपलं हसत जीवन जगायचं. माहेरला काय आपली कड जाऊ शकत नाही, माहेरला काय आपलं पूर्ण लाईफ आपली जाऊ शकत नाही. त्यामुळं स्वतः कमवायचं, स्वतः खायचं, स्वतः दवाखाना करायचं. केलं भरपूर केलं, जेवढी माझी कॅपॅसिटी आहे ना एवढं करायचा प्रयत्न केला भावा बहिणींनो. बळबळ नवऱ्याला दवाखान्यात पण घेऊन जायची, कारण की बाळाची गरज आहे. एखादं लेकरू बाळ झालं त्याच्या आधाराने माणसं म्हणतात ना जगता येतं.
चार लोक नावं ठेवणार असतात, त्यांची तोंड पण बंद होतात. पण आता ते चार लोकांचं पण मी टेन्शन घ्यायचं सोडून दिलंय आणि कोण काय बोलतं हे पण मी सोडून दिलेलं. कारण की कसं आहे माहिती आहे का, नशिबाचा भोग असतो, नशिबाच्या पुढं कोणीच जाऊ शकत नाही. जर माझ्या नशिबात असेल तर होईल बाळ, आणि जर माझ्या नशिबात नसेल तर नाही होणार, कितीही प्रयत्न करू दे. आणि मी आता करू पण शकत नाही भाऊ बहिणी, दवाखाना करू शकत नाही किंवा काहीच नाही. कारण की माझ्याकडं तुम्हाला सांगते ह्या सगळ्या गोष्टीसाठी पैस पैसा भरपूर लागतो. पैसा तर पैसा नाही, माझी आहे ना आता कॅपॅसिटी खरं तुम्हाला सांगते वयाच्या अनुसार किंवा तुम्हाला सांगते काम करण्याची जी हे आपली असते. आता मी अशी एवढी दिसते हाटा खट्टा, म्हणजे असं एकदम तब्येत ही व्यवस्थित दिसते. माणसाला असं बघितलं वाटत असेल ह्याला काय गोळा उठलाय का, पण माझ्या जीवाला माहिती मला किती वेदना होतात किती नाही होत. काय काय टाईम मी असं अर्ध्या अर्ध्यातून कितीतरी वेळा मी काम सोडून आलेले. तर का माझं लेडीजचं प्रॉब्लेम आहे मला मला दोन महिन्यानं, तीन महिन्यानं, चार महिन्यानं मला लेडीज प्रॉब्लेम येतो. लाईट गेलेली आहे सध्या, जाऊ द्या. चार चार महिन्यानं, कधी तीन तीन महिन्यानं मला प्रॉब्लेम येत असतो. प्रॉब्लेम आल्यानंतर ना मला एवढा त्रास होतो ना, उजेडामध्ये जाते जरा, उजेडात ठेवला मोबाईल जरा, बेमाप त्रास होतो मला, बेमाप सांगू शकत नाही मी. पण ह्यात काय कुणाला फरक पडणार आहे का भाऊ बहिणींना? काय कुणाला फरक पडत नाही. आपण मेलन जगलं तर अजिबात काय कुणाला फरक पडत नाही. सगळे कसं आहे माहिती आहे, कामापुरती कुठलीही नाती असली ना ती फक्त कामापुरती असतात. दिलं घेतलं गोड, नाहीतर कायमचं गोड. हे चांगला अनुभव घेतलेला आहे मी सगळ्या गोष्टींचा. आई बाप, भाऊ बहीण, नवरा, मुलं बाळ हे सगळे कुणीही असो, कुठलंही नातं असो, सगळं स्वार्थाचे नाते आहेत. एकटंच यायचंय आणि एकटंच जायचंय. मी आता हे विषय तुम्हाला सांगते सहसा आहे ना डोक्यात ना, कारण की मी जेवढी जेवढं मी करू शकत होती, जेवढं माझ्या हातात होतं एवढं प्रयत्न मी सगळ्यासाठी केलेले आहेत. आता नाही करू शकत मी, खरंच नाही करू शकत. तुम्हाला मी स्पष्ट स्पष्ट सांगते. राहिला विषय बाळाचा विषय, व्हायचं असेल होईल, नसलं व्हायचं नाही व्हायचं. जवळ जीवन आहे तवर तर मला एकटीलाच जगायचं आहे आणि ती मी हसून मस्त माझं माझं जगायचा मी प्रयत्न करते. रडत पडत कडत हसत खेळत, लय मनाला दुःख झालं तर रडती, पण एकटीच रडती, एकटीच गप बसते, एकटीच हसून खेळून मस्त राहते. जेवढं जीवन आहे काय माहिती कुणाचं कधी होईल शेवट, सांगता येत नाही. त्यामुळं तर जवळ जीवन आहे ना तवर हसून खेळून राहण्याचा प्रयत्न करते मी. आणि काय हे मुलांचं तरी घेता येईल, कोण सांभाळतं आजकाल, कोण नाही सांभाळत.
आता एवढं तुम्हाला सांगते, अर्ध्या अर्ध्यातून मला काम सोडून यायची बारी येते, मला अर्ध्या अर्ध्यातून मी काम सोडून येते, एवढा मला त्रास होतोय सगळ्या गोष्टींचा. तरी पण मला कामा तरी पण मी कामाला जाते, कारण की आपल्याला कोणाच्या जीवावर बसून खायचं नाही आणि मग कोणी घालणार पण नाही आपल्याला बसून. आपल्या आपल्याला कमवायचं आहे, आपल्या आपल्यालाच खावायचं आहे. शेवट अक्षरशः म्हणताल की आता कालच मला एक ताई एका दादा काय माहीत नाही, नवीनच I D open केलेले, त्यांचं असं म्हणणं होतं की झालं हिचं सुरू झालं, कशाचं सुरू, ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्या त्याच्या घराची परिस्थिती, ज्या त्याच्या घरच्यांची परिस्थिती नाही, ज्याची त्यालाच माहिती असती, बोलणाराला काहीच माहीत नसतं, काहीच माहीत नसतं. जे त्याच्या घरचं जे त्यालाच माहिती असतं, कोण किती टेन्शनमध्ये आहे ना तोच माणूस समजू शकतो. ज्याचं टेन्शन आहे ना त्याच माणसाला माहिती काय काय नाही ते. या सगळ्या गोष्टी बोलायच्या आहेत, त्या करायला फार अवघड आहे सगळ्या गोष्टी. नाही करू शकत आपण इतर काहीच. हो का, जगायपुरतं काम करते, काम करणार खाणार, कोणावर अवलंबून नाही आहे मी आणि नाहीच कोणावर अवलंबून मी पहिल्यापासूनच नाही. स्वतः कमवते, स्वतः करते. त्रास होऊ द्या मला, किती बी त्रास होऊ द्या, कामाला जाणार, काम करणार, खाणार. अक्षरशः तुम्हाला सांगते, माझ्या अकाउंटवर होतं माझ्याकडे, नाही असं नाही, चार पाचशे रुपये होतं माझ्या अकाउंटवरती. पण विषय असा की ए टी एमचा काहीतरी प्रॉब्लेम झाल्यामुळे काय पैसे निघत नव्हतं, मी कामावरती ए टी एम पण नव्हतं नेलेलं माझं. अक्षरशः तुम्हाला सांगते, पूनम ताईकडून मी कामाला जिथं जाते ना तिथनं काही मी मी पैसे नाही तर घेतलं बरं का. मी पूनम ताईला म्हणलं, कारण की ती एकदमच पेमेंट, कारण की सुट्ट्या तर माझ्या भरपूर अशा पडलेल्या आहेत, कारण की सुट्ट्या कशामुळे पडलेल्या आहे, लेडीज प्रॉब्लेम आल्यानंतर ना माझी कॅपॅसिटीच नाही कामावर जाण्याची, काम करण्याची, भरपूर त्रास होतो ह्या गोष्टींचा सगळ्या मला. तर मग भरपूर सुट्ट्या पडलेल्या आहेत माझ्या ह्या महिन्यात पण. पण बघू जेवढं येईल एवढं असं पेट्रोल हे भागल. तर पूनम पूनम ताई कोण अक्षरशः मी तिनं दिलं मला, नाही म्हणलं नाही काही नाही, कारण की मी तिला सांगितलं की मला दवाखान्यात जायचं आहे म्हणलं, आणि म्हणलं आज जर पेट्रोल टाकलं गाडीमध्ये तर म्हणलं उद्या मी गा कामाला येऊ शकते. तिला म्हणलं चार पाचशे रुपये दे म्हणलं असतं तर तुझ्याकडे. मग तिनं तिला मी म्हणलं मला पाचशे रुपये दे, तिनं मला दिलं पाचशे रुपये दिलं मला तिनं फोनपेवरती, म्हणजे तिथं कामावरतीच जिथं मी कामाला जाते ना त्यांच्याच त्या फोनपेवरती सोडलं. त्यांनी दिलं पाचशे रुपये. मग तुम्हाला सांगते, दवाखाना मी सरकारीच केला, सरकारी दवाखान्यात गेली त्या मॅडम पुढं, कारण की मेडिकलमध्ये अशा गोळ्या देत नाहीत.
कारण की त्यांची बी जबाबदारी असते. कारण की ज्यावेळेस पिरियड हे आलेले असते तर असं ब्लिडिंग वगैरे होतं. तर आता माझं चार तारखेला पिरियड आलेली, पिरियड म्हणजे मानसिक पाळी मला चार तारखेला आलेली, तर आता दुसरी चार तारखेला तरी पण ब्लिडिंग वगैरे खूप होतं आहे माझं, म्हणजे असं खूप जास्त त्रास होतो आहे मला, जास्त होतं आहे माझं ब्लिडिंग ही. तर त्यासाठी गोळ्या तर असं मेडिकलमध्ये देत नाही, कारण की त्यांची जबाबदारी असते. आता असं गोळ्याही देत नाहीत मेडिकलमध्ये, त्याला डॉक्टरची चिठ्ठीच लागते आपल्याला. तर मी आता खाजगी दवाखान्यात जर गेली असती तर मग तिथं शंभर रुपये त्यांची काय फी असेल ही फी घेतात, अशी नाही ती चिठ्ठी हे करून देत, शंभर रुपये का महिना घेतात ती. मग मी सरकारी दवाखान्यात गेली, सरकारी दवाखान्यात त्या मॅडमला सांगितलं की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, कारण की ह्याच्या अगोदर बी मला आता एक दहा बारा म्हणजे एक चार आठ दिवस झाला असेल मी तुम्हाला दाखला होता दवाखान्यातले व्हिडिओ गेलेले, मी औषधची बाटली दिलेली त्यावेळेस त्या मॅडमला माहिती आहे होतं माझा काय प्रॉब्लेम आहे ती. मग तीच मॅडम होती, त्यांना मी सांगितलं असं असं प्रॉब्लेम आहे, त्यांनी मला चिठ्ठी लिहून दिली. तर त्यांनी मला सहा गोळ्या लिहून दिल्या त्या, पण ती सहा गोळ्या लय महाग होत्या, त्यामुळं मी दोनच आणलेल्या आहेत. ह्या पिवळ्या आहेत त्या, ह्या शंभर रुपयाच्या पन्नास रुपयाची एक गोळी आहे, दिसते का दिसना नाही. पन्नास रुपयाची एक गोळी आहे, शंभर रुपयाच्या दोन गोळ्या आणल्यात मी ही. बघू आता फरक पडतोय का नाही. आणि मला दवाखान्यातल्याच गोळ्या दिलेल्या आहेत त्यांनी. ह्या मला दवाखान्यातल्याच गोळ्या दिलेल्या आहेत त्या मॅडमनी. तर बघू आता, म्हणजे त्यांनी मला सहा गोळ्या दिल्या होत्या लिहून तीन दिवसाच्या. तर तीन दिवसाच्या सहा गोळ्या लिहून दिल्या म्हणल्यानंतर ना तुम्हाला सांगते शंभर ते तर तीनशे रुपयाच्या सहा गोळ्या होत होत्या त्या, तीनशे रुपयाच्या. तर तीनशे रुपयाच्या एवढ्या नव्हते घेऊ शकत मी. पेमेंट होईल बघू, नाही जर राहिलं तर मग अजून घेईन मी. पण सध्या तर मी शंभर रुपयाच्या ह्या दोन गोळ्या घेतल्या. पेट्रोल टाकलं गाडीमध्ये, कारण की उद्या कामाला जायचं आहे म्हणल्यानंतर पेट्रोल असलं तर कामाला जाऊ शकते, पेट्रोल नसलं कसं कामाला जाणार आहे, जाऊ शकत नाही ना. आणि आपल्या सरकारी दवाखान्यामध्ये त्यांनी गोळ्या दिलेल्या आहेत मला, म्हणजे काय असेल तर असू द्या भावा बहिणींनो, चला बघते आता काय कराय. असं एकदम असं कटाळ्यासारखं होतंय आता. काय मला गेल्या बाऱ्यानं एखाद्या म्हणजे एक होते ताई का दादा काय त्यांचं जगाच्या आखरीतच काम करते का नाही बाबा, मी कशाला जगाच्या आखरीत काम करते, जे माझं काम आहे हे मी करते. कसं असतं आपण सरळ बोलायला जातो, पण असं आपल्याला आडव्यात बोलणारे सुद्धा कसे बरेच असतात लोक.
जावं लागतं सगळ्यांना सामोरं, काय करायचं. तर चला मग, बाय बाय.